नमस्कार, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय होणार आहे ते आपण पाहू. सुरुवातीलाच आपण पाहतो की पूर्णाजी बाप्पाला निरोप द्यायला तयार नसते. ती बोलत असते, असं वाटतंय की आपल्या घरचा बाप्पा गेला नाही तर खूप बरं वाटेल. यावर सायली बोलते, बाप्पा जर गेला नाही तो पुढच्या वर्षी परत कसा येणार आणि त्याची वाट पाहण्याची पण एक मजा असते वेगळी. अस्मी बोलते, पण मूड परत यायला थोडा वेळ लागणार. अर्जुन खाली येतो आणि बोलतो, तुमचा मूड परत आणण्यासाठी माझ्याकडे एक सॉलिड आयडिया. अर्जुन सर्वांजवळ येत बोलतो, आज आपण सर्वांनी सुट्टी घेतली ना, घरी आहोत, सगळे एकत्र आहोत, तो बाप्पाचं विसर्जन आणि प्रतिमा आत्याची वाचा परत आली ते आपण सेलिब्रेट करूया. आपण ट्रूथ अँड डेअर खेळूयात संध्याकाळी. अर्जुन असं बोलतो हे कुणालाच काही कळत नाही. पूर्णाजी बोलते, काय हे काय ट्रूथ आणि डेअर म्हणजे काय? रविराज बोलतो, ट्रूथ अँड डेअर म्हणजे काय? अश्विन बोलतो, सर हा इतका साधा आणि सोपा गेम आहे ना की हा जगातला कोणीही खेळू शकतो. तन्वी बोलते, मला आवडेल खेळायला. अस्मी बोलते, मला सुद्धा. प्रतापराव बोलतात, अरे हो, पण तो खेळायचा कसा हे तरी सांगाल का? आणि अर्जुन, तुझं हे नेहमीच आहे, नेहमी आम्हाला काहीतरी वेगवेगळं करायला लावतो. अर्जुन बोलतो, ट्रस्ट मी डॅड, संध्याकाळी आपण जेव्हा गेम खेळू तेव्हा सगळं सांगतो तुम्हाला आणि मला माहिती आहे की तुम्हाला हा गेम खेळायला नक्की आवडणार. कल्पना बोलते, हा गेम आपल्याला संध्याकाळी खेळायचा ना, मग आता सगळ्यांनी आराम करा. जण आपापल्या रूमकडे जात. अश्विन बोलतो, कसं सर्वांना कन्व्हिन्स केलंस रे की ट्रूथ अँड डेअर खेळूया म्हणून. आता हा गेम खेळताना प्रियाला डेअर देऊन तिच्या पायावरची जन्मखून बघता येईल आपल्याला. अर्जुन त्याला बोलतो, हळू बोल, कोणालाही कळता कामा नये. चैतन्य हसत हसत निघून जातो. एवढ्यात प्रिया तिथे येते. प्रिया बोलते, अर्जुन तुला नेमकं ट्रूथ अँड डेअरच का खेळावं असं वाटलं रे? अर्जुन बोलतो, का तू असं का विचारतेस? प्रिया बोलते, कारण हा माझा सगळ्यात आवडता गेम आहे. एकेकाकडून खरं वधून घेण्यात जी काय मजा येते ना, तू जर मला डेअर दिलंस ना तर मी सगळ्यांसमोर तुला प्रपोज करू शकते, लक्षात ठेव. अर्जुन तिला बोलतो, खरं सांगू, हा गेम ना मी फक्त तुझ्यासाठीच खेळणार आहे. अर्जुन मनातच बोलतो, आज सगळ्यांसमोर क्लिअर करेन की तू तन्वी नाहीयेस. इकडे साक्षी महिपतला बोलत असते, अण्णा अहो काय झालंय तुम्हाला, असं टक लावून का बघत बसलाय? महिपत बोलतो, त्या प्रतिमाला वाचा आली हे ऐकून माझा घसाच कोरडा पडला, दारूच काय पण पाण्याचा एक घोट सुद्धा घशाखाली जात नाहीये. साक्षी बोलते, काय हो अण्णा असं काय करताय, जोपर्यंत प्रतिमाची मेमरी परत येत नाही तोपर्यंत आपल्याला काळजी करण्याचं काहीच कारण नाहीये. आणि तुम्हीच सांगा अण्णा, इतक्या वर्षानंतर तिला तुमचा चेहरा लक्षात असेल? यावर महिपत बोलतो, कसं आहे ना साक्षी, जी लोक आपल्याला आनंद देतात त्यांना आपण लवकर विसरतो आणि जी लोक जखमा देतात ना त्यांना मरेपर्यंत विसरत नाही. शेवटचे 20 ते 30 सेकंद तिने मला बघितलंय, पण मला खात्री आहे की मी तिला आठवणार. अहो पण आता तिला काहीच आठवत नाहीये. महिपत बोलतो, कशावरून? अहो सगळे म्हणताय तिला काहीच आठवत नाहीये, हे सगळं तिच्या सांगण्यावरून ना, मग कशावरून ती खोटं बोलत नाहीये आणि आपण तिच्यावर विश्वास ठेवायचा? अहो म्हणजे अण्णा तुम्हाला असं म्हणायचंय की तिला सगळं आठवते आणि ती नाटक करते, पण जर का हे सगळं खरं असेल तर? अरे पण ह्या जरतरच्या गोष्टी कशाला? अहो अण्णा वेडे झालात का तुम्ही? जर असं काय केलं ना तर संकटाला आमंत्रण द्या. अण्णा तुम्हाला एक गोष्ट कळते, जर तिला सगळं आठवत असतं तर तिने ही गोष्ट पहिले आधी रविराज आणि अर्जुनला सांगितली असती. आणि जेव्हा तिला बोलायला येत नव्हतं ना तेव्हा तिने पोलीस अरेस्ट करून तुमचं केस काढून घेतलं असतं. आणि आता तर काय वाचा फुटली तिला. अहो तिने जगाला ओरडून ओरडून सांगितलं असतं की तिचा जो चेहरा बाजला आहे तो सगळा तुमच्यामुळे. महिपत बोलतो, अरे पण ही सगळं ती त्यानंतर पण करू शकते ना. आता ती सगळं पोपटासारखं बोलायला लागणार, तिचं नाटकच संपवून टाक. अहो पण ती असं नाटक करून तिला काय मिळणार आहे? आणि तुमचं डोकं जसं क्रिमिनल सारखं चालतं तसं सर्वांचं चालतं का? मग काय आता हाताला मेहंदी लावून बसू का मी? ते म्हणत नाहीये मी. आणि जर का तुम्हाला कोणाचा बंदोबस्तच करायचा असेल ना तर त्या प्रियाचा का व्हिडिओ बनवून फक्त ब्लॅकमेल करता येतं तिला. महिपत बोलतो, त्या व्हिडिओमुळे तर आपले हात दगडाखाली अडकलेत ना, नाहीतर त्या दगडाने ना तिचं डोकं टेचलं असतं आणि जीभ कापून त्या दरीत ढकलून दिली असती तिला. पण त्या व्हिडिओमुळेच मी गप बसलोय. पण ती पोर साधी सुधी नाही, लेची पिची नाही अजिबात. तिच्यावर लक्ष ठेवायला पाहिजे, तिच्यापासून सावध राहिलं पाहिजे. जी पोरगी त्या किल्लेदारची लेक म्हणून त्याच्या घरात राहायचं डेअरिंग करते ती पोरगी साधी नाही. पण मी पण काय साधी नाही अण्णा. एकदा तो व्हिडिओ माझ्या हातात येऊ द्या, मग मी प्रियाचं काय करेल ना ते, पण मी जे काय करेल ते शांतपणे आणि संयमाने. इकडे सर्वजण जमलेले असतात. अर्जुन सर्वांना ट्रूथ आणि डेअर गेम समजावून सांगतो. तन्वी बोलते, हा गेम असा आहे ना की लपवलेल्या लव्ह स्टोरी देखील अशाच बाहेर निघ, हो की नाही अर्जुन? सायली बोलते, आपण एक फेरी खेळून बघूया का, म्हणजे सगळ्यांना कळेल की हा गेम कसा खेळतात. अर्जुन बोलतो, ब्रिलियंट आयडिया बायको, चला तर मग सुरू करूया. अर्जुन बाटली फिरवतो पण बाटलीचं तोंड त्याच्याकडे येऊन थांबतं. चैतन्य बोलतो, बोल बोल बोल, आता बोल, ट्रूथ की डेअर? अर्जुन बोलतो, ट्रूथ. चैतन्य बोलतो, तू आम्हाला हे सांगायचंच की तुला सायली वहिनीबद्दल काय वाटतं. अर्जुनला काय बोलावं काहीच कळत नाही, कारण समोर तन्वी बसलेली असते. तो काहीच बोलत नाही. प्रतापराव बोलतात, अरे अर्जुन लाजतोयस काय, तू माझा मुलगा आहेस ना, हे बघ माझा मुलगा असशील तर आत्ताच्या आत्ता खरं सांगशील. अश्विन बोलतो, दादा अरे केवढा सोपा प्रश्न विचारलाय तुला, आणि तुझं वहिनीवर किती प्रेम आहे हे आम्ही हॉस्पिटलमध्ये बघितलंच आहे. तन्वी मनातच बोलते, अर्जुन ह्या प्रश्नाचं उत्तर देत नाही कारण की त्याला सायलीबद्दल तिटकारा वाटतो. अर्जुन काहीच बोलत नाहीये. पूर्णाजी बोलते, जाऊ द्या ग, त्याला त्याच्या भावना सर्वांसमोर आपल्या व्यक्त करायच्या नसतील तर जाऊ द्या. चैतन्य बोलतो, सुटलास हं तू? रविराज बोलतो, चैतन्य आणि ते डेअर म्हणजे काय रे? चैतन्य बोलतो, अर्जुनसाठी डेअर म्हणजे अर्जुन तू आता इथे सगळ्यांसमोर सायली वहिनी सोबत डान्स करून दाखवायचा. अर्जुन उठतो आणि सायलीला बोलतो, बायको चलो डान्स. सायली उठते आणि दोघेही सर्वांसमोर डान्स करतात. अर्जुन आणि सायली डान्स करत असतात. तन्वीला हे काही बघवत नाही. तन्वी मध्ये जोरात बोलते, बस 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 झालं बस झालं. रविराज बोलतो, काय झालं तन्वी? तन्वी बोलते, बाबा अहो जर असं त्यांचा डान्स चालला तर आपण बाकीचा गेम कधी खेळणार ना? अश्विन बोलते, हो खरंय खरंय, चला ना मग आता गेमला सुरुवात करूया. अर्जुन बाटले फिरवत बाटले फिरून फिरून अस्मिता समोर येऊन थांबतो. अश्विन बोलतो, अस्मिताई ट्रूथ की डेअर? अस्मी बोलते ट्रूथ. अश्विन बोलतो, माझ्याकडे ना अस्मिताईसाठी एक खतरनाक ट्रूथ आहे. तर अस्मिताई तू आम्हा सगळ्यांना सांगायचं आहे की या महिन्यात शॉपिंग साठी तू किती खर्च केला आणि अजून एक गणपतीमध्ये तू किती मोदक खाल्ले. अस्मी बोलते, या महिन्यात ना शॉपिंगसाठी मी फक्त 27,000 रुपये खर्च केले. अर्जुन बोलतो, डॅड तुम्ही ना एक काम करा, तुम्ही अस्मिताईपासून तुमचे कार्ड परत घेऊन टाक, नाहीतर एक दिवस असा येईल की हिच्या शॉपिंगमुळे तुम्हाला हे घर विकावं लागेल. अश्विन बोलतो, आणि हे पुढचा प्रश्न, गणपतीमध्ये किती मोदक खाल्ले? अस्मी बोलते, 3 खाल्ले. सर्वजण बोलतात, किती? अस्मी बोलते, नाही 5 नाही 8 खाल्लेत, 8. प्रतापराव बोलतात, अरे तिने फक्त 8च मोदक खाल्ले, तिने कमीत कमी 18 मोदक खायला हवे होते. आणि आजचा भाग येथेच संपतो.